नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचा मोठा आणि खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राज्याचं राजकारण आरक्षणाच्या मुद्द्यावरून तापलं असून ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा वाद पेटला आहे. हे सर्व सुरू असताना सरकारमध्ये सहभागी असलेले अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेत थेट राज्य सरकारच्या विरोधात मोर्चा काढला आहे. त्यामुळे सरकारमध्येच एकमत नसल्याचं विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून बोललं जात आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून छगन भुजबळ आपल्यावर होत असलेले ईडीची कारवाई आणि भ्रष्टाचाराचे आरोप टाळण्यासाठी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा केला आहे. मात्र दमानिया यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजप पक्ष छगन भुजबळांना पक्षात घेणार का हा प्रश्न निर्माण झाला आहे. खरं तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गेल्या काही दिवसापूर्वी छगन भुजबळ यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. एवढंच नाही तर या संदर्भात त्या कोर्टात देखील गेल्या होत्या. त्यामुळे भुजबळ चांगलेच अडचणीत आले होते. फक्त केवळ छगन भुजबळच नाही तर त्यांचा मुलगा समीर भुजबळ यांना देखील ईडीनं समन्स बजावलं होतं. त्यानंतर छगन भुजबळ अजित पवारांसोबत गेले आणि सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळे त्यांच्यावरची कारवाई टळली. परंतु आता भुजबळ यांच्या विरोधात पुरावे सापडले आहेत. त्यामुळे छगन भुजबळ भाजपच्या वाटेवरती असून लवकरच अजित पवारांना सोडचिठ्ठी देऊन भाजप पक्षात पक्षप्रवेश करतील असा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. मात्र या संदर्भात छगन भुजबळ काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.